आजच्या विचारमंचावरती आपल्या सगळ्यांचे एक मार्गदर्शक चळवळीचे एक समर्थक डॉक्टर बाबा आहेत तसंच कोरोची संपूर्ण टीम आजचा संपूर्ण विचारमंच आणि भक्त्या निमित्तांच्या आणि परिवर्तनवादी चळवळीचे सगळे सहकार्य खरं म्हणजे बेचाळीस समाज

महाराष्ट्रातल्या <खिण> जे जे वंचित समूह आमच्या बरोबर आहेत त्या सगळ्या वंचित समूहाच्या बाजूनी आणि तसंच आमच्या हातात संसाधनांच्या संसाधनाच्या मी सांगते की संपूर्ण या सन्मान यात्रेला आणि भट्ट्या विमुखांच्या ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांसाठी जो काही संघर्ष असेल त्या संघर्षामध्ये कायमच तुमच्या पाठीशी आम्ही आहोत आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही तुमच्या बरोबर आहोत सांगायचं उल्लेख केला की अशी जर महाराष्ट्र व्यापी यात्रा प्रस्थापित समाजाने काव्य असती आणि आपण प्रस्थापित समाजाच्या सगळ्या यात्रांना सत्तेत असलेल्या समाजाच्या मागण्यांना किती अभूतपूर्व प्रतिसाद इथल्या मीडियानी दिला आणि मीडियाने त्यांना किती उचलून धरण हे आपण पाहिलेलं आहे पण धक्का मिळेल असं मला वाटत नाही कदाचित सुख गेलं इथे आल्यावर चुकले हे उशिराचं शानपण पण आहे पण तो मी तुम्हाला सांगते की उभ्यापासून जित्रत्त पटक यांच्याशी मी आज संवाद साधून देते उभ्यापासून प्रबुद्ध भारतमध्ये यात्रा संपेपर्यंत या यात्रेचं संपूर्ण कव्हरेज प्रबुद्ध बाबाच्या वतीने सांगू शकते पण ज्या उद्देशाने बाबासाहेबांनी प्रबुद्ध बाबा सुरू केलं त्याचा उद्देश सफल होण्याचा भटक्या निमत्ताच्या संघर्ष यात्रेला जितक्या जास्ती लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवणं याच्याशिवाय दुसरं उद्दिष्ट सफल हो होण्याचा दुसरा मार्ग नाही असं मला प्रामाणिक वाटत वंचितांच्या गायबाच्या हक्काविषयी आणि वंचितांच्या घरकुलाच्या हक्काविषयी सातत्याने गेले दोन वर्ष आम्ही संघर्ष करतच आहोत ही आपली एक त्याची प्रमुख मागणी आहे खंत एक नागरिक म्हणून अशी वाटते की इतके वर्ष झाल्यानंतर नागरिक ना। म्हणून हक्क मिळणं मग त्याच्यात सामाजिक हक्क असतील आर्थिक हक्क असतील सत्तेत जाण्याचे हक्क असतील आणि सत्तेत जाऊन स्वतःचे प्रश्न सोडवण्याचे हक्क असतील ही तर खूप दूरची गोष्ट राहिली आहे साधी कागदपत्र गोळा करण्याचा लढा आतापर्यंत संपवत नाहीये गेली पंधरावीस वर्ष बटक्या विमक्तांच्या ज्या काही संघटनांशी माझा थोडाफार संबंध त्या सगळ्या संघटनांनी केवळ नागरिकत्वाची कागदपत्र आणि पुरावे मिळवण्यासाठी किती त्यांना शक्ती वाय घालवावी लागली आहे मी खूप जवळून पाहिलं आहे आणि म्हणूनच मग ही मागणी असेल मुख्यतः जाती आणि जमातवार जनगणनात करण्याची मागणी असेल स्वतंत्र म मंत्रालयाची मागणी असेल कायद्या अंतर्गत संरक्षण घेण्यासाठी आणि त्या कायद्यामध्ये त्यांचा आग्रह समावेश करण्याची मागणी असेल या सगळ्या मागणीला पाठिंबा आहे आणि जिथे जिथे तुमच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे तिथे तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळे उभे असू ते पुन्हा एकदा मी आमच्याबरोबर असलेल्या सगळ्या समूहांच्या सा, वतींनी सांगू इच्छिते आणि आज इथे या लढ्याचा एक छोटासा भाग होण्याची संधी दिली याच्याबद्दल मी आनंदांचे कोरोचे आणि सर्व बेचाळीस संघटनांचे आणि समन्वय समितीचं मनापासून आपण त्यांचे जोडून